कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आपण पाहिलंच असेल की आम्ही कशाप्रकारे 2 दिवसाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करत आहोत. आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे 15 एप्रिल. तर आजच्याच दिवशी आपण आयरे साहेब यांचं म्युझिकल जे ग्रुप आहे त्यांना आमंत्रित केलं होतं आजच्या प्रोग्रामच्यासाठी. ह्या शीतल मॅडम आहेत त्यांच्या जोडीला आणि त्यांच्याच ऑर्गनायझेशनच्या खाली हा कार्यक्रम चालू झाला होता. त्यानंतर त्यांनी सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या इथे अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित केलेली होती. त्यानंतर आपल्या शाखेचे सर्व पदाधिकारी इथे आले होते. त्यांच्या नावाचा जयघोष केल्यानंतर आणि त्यानंतर त्यांनी देखील अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित केली होती. आणि हे डेकोरेशन जे आहे ते आमच्या अक्षयदादांनी केलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचप्रमाणे आपला सगळा जनसमुदाय इथे जमलेला आहे. आजचा प्रोग्राम लाईटिंग ते सगळीकडे अशी रोषणाई रोषणाई झाली होती. हा मुकुंददादा आहे आमचा आणि पाठीमागे मोरे यांना आहेत, त्यानंतर अनिलदादा आहे, प्रकाश अंगीर बाबा आहेत, हे 4-5 जण आहेत. त्यांच्या हस्ते इथे करून झाल्यानंतर तदनंतर आपण बघू शकता सर्वांनी महामानवांच्या स्मृतींना अभिवादन केलेलं आहे, पाया पडलेले आहेत. हे मी प्रकाश अंगीर बाबा आहेत, मोरे दादा आहे हा आणि आमचा रवी दादा आहे. हा देखील एक यूट्यूबर आहे, यांना देखील असं सपोर्ट करा. रवी त्रिभुवन यांच्या आयडीचं नाव आहे आणि त्यांची वाईफ आहे कविता वहिनी, ज्याची बायको आहे. ठीक आहे, यांना देखील छान रीतीने सपोर्ट करा. यूट्यूबवरती यांचं देखील चॅनल आहे. आणि इकडे शाखेवाले सगळे इथे उपस्थित आहेत. आमच्या सचिव शीतल तांबे मॅडम इथे उपस्थित आहे, त्या देखील पुष्पार्पण करताना तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर पद्माताई आहे, सभासद आहे आपल्या शाखेमधली. सगळं महिला मंडळ म्हणा, सगळे म्हणजे आता टाईम एवढा कमी होता ना, खूप कमी पिरियडमध्ये आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या होत्या. या सुनीताताई आहेत, मोठ्या जाऊबाई, ही कांचन वहिनी आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी पार पाडायच्या होत्या. ह्या अशा मोहिते मॅडम आहेत, आपल्या शाखेच्या पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत मेन. आणि त्यानंतर ही सुप्रिया आलेली आहे. आणि सगळ्यांनी महामानवांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून झाल्यानंतर पाया वगैरे पडलेले आहेत. इकडे फोटो काढण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. तेवढा वेळाने मी वाट बघते माझा नंबर कधी येणार म्हणून. मग नंतर म्हटलं बाई तुमचं झालं असेल तर मला सांगा, मला पण जायचं फोटो काढायला. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता इतका जमाव अजून जमलेला नव्हता जेवढा जमायला पाहिजे होता. त्यामुळे तत्पूर्वी आपण सर्व म्हणतात ना, आता माझा नंबर लागला बाई. तर माझा गेटअप तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट करा की तुमच्या इथे पण अशी जयंती साजरी केली जाते का म्हणून. आणि व्हिडिओ हा जो आहे तो शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईव्ह कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओला, ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे सर्वांना इथे मान दिलेला आहे, सर्वांनी तो मान घेतलेला आहे आणि सगळ्यांनी प्रतिमेस. त्यानंतर हे बाबा देखील लांबून आले होते, मित्र शाखेमधले आहेत आपल्या, आणि त्यांना देखील मान दिल्यानंतर ते देखील आलेले होते. आणि त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. आणि आता कोण राहिले तरी जे नवीन नवीन आपल्या इथे उपस्थिती दाखवलेली आहे त्यांना आपण सर्वात प्रथम मान दिलेला आहे. आपले मित्र शाखा म्हणा, आपल्या एरियामधले म्हणा, सर्वांना एकत्रितरित्या इथे बोलवलेले आहे. इथे डीजेवाले जे आहेत ऑपरेटर ते देखील सज्ज झालेले आहेत. इथे सर्वांनी हात जोडलेला आहे आणि आता आपण प्रार्थना घेणार आहोत. तर प्रार्थना ही वंदनीय आहे. सर्वांनी हात जोडून प्रार्थनेला सुरुवात केलेली आहे. तर चला मग आपण पण प्रार्थनेला सुरुवात करूया. ठीक आहे, चला.
Namo tassa bhagavato gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. Namāmi.
मी बुद्धांना शरण जातो.
माझ्याकडे नाही. मी वरती आणि माझं कोण काढणार मला सांगा.
Dhammaṃ
नमामि. मी धम्माला शरण जातो. संघं नमामि. मी संघाला शरण जातो. नमस्कार घ्यावा अहो बुद्धदेवा. नमस्कार घ्यावा अहो बुद्धदेवा. घुमे प्रार्थना अंतरी दीप लावा. नमस्कार घ्यावा अहो बुद्धदेवा. हरा दुःख भ्रांती तुम्ही दिव्य शांती दिला या जगा मंत्र कारुण्य सेवा. नमस्कार घ्यावा अहो बुद्धदेवा, अहो बुद्धदेवा, अहो बुद्धदेवा.
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुलींनी सगळ्या मुली, या मुली सगळ्या इकडे पाहिजे. लाजायचं नाही, आपल्या समता नगर. आ जाओ भाई, आ जाओ. Yes.
ए, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. हे तुम्ही लोक लाजताय का? मला कळत नाही. तुम्हाला कोणी काय मनाई केली आहे का नाचायला? इथे नाचूया आपण इथे. खुर्च्या बिर्च्या सगळ्या साईडला फेकून टाकू. आजी, नाचायचं का आपण दोघांनी? या. अरे नाचूया ना, काय त्याच्यामध्ये काय? नव्या भाकिताचे स्वप्न ते हसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे.
तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे.
जुन्या हिते न पाटील न माळा न गाव पाहिजे. दादा थांबा, वाजवायचं बंद करा. ए भाई, तुम लोग ऊपर से क्या देख रहे हो यार? इधर नीचे आके थोड़ा डांस वांस करो ना. ऐसा देख रहे हो, ऐसा करके क्या देख रहे हो? अरे आओ ना, बाबा साहब की जयंती, उधर ही नाचो. नाचेंगे ना? हाँ, देखता हूँ तुम्हारा स्टेप कैसा है. अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे,
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
नभाला नभाला न वरती ना धाव पाहिजे. चाल हवा गुल.
तर इकडे सर्वांचं हे झाल्यानंतर आपल्याला पण जोश आलेला आहे नाचण्यासाठी. आणि जयंती म्हटल्यानंतर नाचणं तर हे भागच पडतं. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्धांची गाणी ज्यावेळेस डीजेला लागत असतात, त्यावेळेस अंगामध्ये वेगळंच असं संचारण होत असतं. आणि त्याच्यामुळे बाई महिला मंडळ देखील ऐकत नव्हते, पुरुष मंडळी शाखे सगळ्या लहान वर्गापासून सगळे म्हातारे कोताऱ्यांपासून सगळेजण एकत्रित येऊन नाचत होते आणि आनंद घेत होते. जल्लोष मग म्हणजे वातावरण पण एकदम छान असं झालं होतं आणि खूप छान प्रकारे. आणि मोबाईल ठेवला होता मी खुर्चीमध्ये आणि माझं लक्ष सगळं मोबाईलकडे होतं, कारण की सगळेजण एकत्रित येऊन आपले हे करत होते आणि मोबाईल जर पाडला बिडला तर मग काय करणार, त्याच्यामुळे. आणि बघत होतो आम्ही, तर काय जमलंच नाही. तर त्यानंतर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल माझ्या तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि हा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा कमेंटच्या माध्यमातून. ठीक आहे, सो चला मग, बाय.
मुलींचा पण उत्साह बघू शकता इथे कशा प्रकारे आणि कशा ह्याच्याने करत होत्या. तर चला, बाय, thank you.